नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार दोनशे दहा, जास्तीत जास्त दर अकरा हजार नऊशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक तीन हजार चारशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी दर एक हजार अकरा हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे त्रेपन्न आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी दर अकरा हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात लाल, आवक एकवीस दोन हजार शंभर क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार तीनशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार दोनशे साठ आणि सर्वसाधारण दर दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक तीनशे दहा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार नऊशे ऐंशी, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक एक हजार नऊशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पन्नास, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे पाच आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल, आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक नऊशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक एक हजार सातशे दहा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे सव्वीस आणि सर्वसाधारण दर दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला तुरीची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये अशी आहे. अमरावती बाजार समिती आवक तीन हजार चारशे त्रेपन्न क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक दोन हजार नऊशे त्रेपन्न क्विंटल, वाशिम बाजार समिती आवक दोन हजार शंभर क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक एक हजार नऊशे सतरा क्विंटल आणि जालना बाजार समिती आवक एक हजार सातशे दहा क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती पंधरा हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल आणि आज दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे एकवीस हजार तीनशे शहाण्णव क्विंटल, म्हणजे आवक इथे सहा हजार दोनशे एक क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार चार चारशे साठ रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक अठरा चार दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा अकरा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे दर चारशे नव्वद रुपये प्रति क्विंटलने वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.